मी भारत आहे, भारत माझ्यात आहे. मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी.
हाय, हॅलो आणि नमस्कार. तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM वर आयशाला. आणि मंडळी, 7 फेब्रुवारीला आपल्या जिल्ह्याचं भवितव्य ठरवणारा मोठा दिवस आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. 23 लाखाहून अधिक मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये गेस्ट नक्कीच आलेले आहेत आणि चला त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार मॅडम, सर्व कोल्हापूरकर, कोल्हापूरचे रहिवासी आणि मतदारांना सर्वांना नमस्कार. मी कार्तिकेयन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर.
सो आजच्या या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you madam.
तर 7 फेब्रुवारीला मतदान होत आहे, तर यासाठी प्रशासनाची काय काय तयारी आहे आणि याबद्दल तुम्ही डिटेल माझ्या लिस्नर्सना काय सांगू शकाल?
येणाऱ्या 7 फेब्रुवारी 2026मध्ये कोल्हापूरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक पार पडणार आहेत आणि ह्या निवडणूकमध्ये जवळपास 23,40,199 मतदार आहेत आणि हा चांगल्या पद्धतीनं, शांततेने आणि पारदर्शक पद्धतीने पार पडण्यासाठी आमच्या कोल्हापूर प्रशासनाने आता मतदान चिठ्ठीचं वाटप करण्याचे कार्यक्रम सुरू केलेली आहेत. अगोदर आम्ही प्रत्येक EVM मशीनची तपासणी केलेली आहेत आणि कमिशनिंगसुद्धा चालू केलेली आहेत आणि प्रत्येक मतदान केंद्रामध्ये जे काही लागणारे AMF म्हणतो आपण, अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज, पिण्याचं पाणी, इलेक्ट्रिसिटी, फर्निचर्स वगैरे, ते पूर्ण तयारी करून आता 24 तास अगोदरच तिथे ठेवण्यासाठी नियोजन आम्ही पूर्ण केलेली आहेत. आणि या व्यतिरिक्त त्या मतदान केंद्रामध्ये जिल्ह्याच्या सरासरी अपेक्षा कमी मतदान झालेली आहे, त्या ठिकाणी आता पूर्णपणे लक्ष देऊन जिल्ह्याच्या आकडेवारी वाढवण्याच्या पूर्ण पद्धतीने प्रयत्न करत आहोत. या व्यतिरिक्त ट्रेनिंग सुद्धा आम्ही सगळं जे हा मतदान चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी जे काही मनुष्यबळ आहेत, मॅनपॉवर्स आहेत, त्यांच्या ट्रेनिंग सुद्धा आम्ही पूर्ण पद्धतीने आम्ही दिलेली आहे. आता लोकशाहीचे उत्सव जे म्हणतो आपण, याच्या शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पडण्याच्या आम्ही जिल्हा प्रशासन सज्ज आहे.
सर, मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी जिल्ह्यात स्वीप अंतर्गत जे काही वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत, तर या कार्यक्रमाबद्दल आम्हाला थोडीशी माहिती तुमच्याकडनं जाणून घ्यायची होती.
कोल्हापूरचं तुम्ही पॅटर्न बघितलं तर आता लोकसभाच्या निवडणूक असो, विधानसभाच्या निवडणूक असो, आता दोन निवडणूक झालेली आहे, तो नगरपालिकाच्या निवडणूक असो आणि महानगरपालिकाच्या निवडणूक असो, पूर्ण राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान कोल्हापूरमध्ये झालेली आहेत आणि हा कोल्हापूर पॅटर्न म्हणता येईल. त्या कायम करण्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासन आणि स्वीप ॲक्टिव्हिटीज वेगळ्या वेगळ्या आम्ही सुरू केलेली आहेत. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आता मतदान चिठ्ठी वाटप करण्याचे कार्यक्रम सुरू केलेली आहे. त्या चिठ्ठी वाटप करत असताना सुद्धा प्रत्येक मतदारांना आम्ही जिल्हा प्रशासन मार्फत आम्ही आवाहन करत आहे की तुम्ही नक्की येऊन तुम्हाला मतदान करायचे म्हणून. आता प्रत्येक तालुकामध्ये आम्ही रॅलीज सुरू केलेली आहेत. त्यानंतर आम्ही प्रत्येक तालुकामध्ये, प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आता आम्ही रन फॉर वोट सुरू करणार आहोत. एक दौडसुद्धा सुरू करणार आहोत. त्या व्यतिरिक्त आता मुलांच्या सहकार्याने आता पथनाट्यसुद्धा आम्ही सुरू केलेली आहेत. याचा उद्देश एवढाच आहे की एकही मतदार आता मतदान करण्याशिवाय सुटणार नाही, याच्या काळजी आम्ही कोल्हापूरमध्ये घेणार.
म्हणजे जास्तीत जास्त मतदान होण्यासाठीचा हा अतिशय सुंदर कार्यक्रम आणि प्रयत्न आहे असं आपण म्हणू शकतो.
मतदान. येस.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मतदारांनी मतदान कसं करायचं आहे याबद्दल काय सांगाल?
अगोदर लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणूक तुम्ही बघत असेल तर प्रत्येक मतदारांना एकच वेळ मत करण्याचा मत नोंदवायचा असतो. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूकमध्ये एक अपेक्षा जास्त वेळ बॅलेट मशीनवर मतदान करावं लागेल. तर या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूकमध्ये सुद्धा प्रत्येक मतदारांनी जिल्हा परिषद गटासाठी एक आणि पंचायत समिती गटासाठी एक असं दोनदा मतदान त्यांनी द्यायला पाहिजे. ते दोनदा मतदान दिल्यानंतर बीप आवाज येईल. बीप आवाज आल्यानंतरच मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्या म्हणून लोकांनी अंडरस्टँड करू शकतो.
अनेकदा ज्येष्ठ नागरिक किंवा जे दिव्यांग जे असतात त्यांना मतदान केंद्रावर जाण्यामध्ये खूप वेळा अडचण येते, मग त्यांच्यासाठी आपण काही विशेष सोय केली आहे का?
तर सगळं मतदान केंद्रामध्ये सुरळीतपणे प्रोव्हाइड करण्यासाठी आता नियोजन करून आता चांगल्या पद्धतीने आता काम चालू आहे. आणि प्रत्येक मतदान केंद्रामध्ये दिव्यांग आणि 80 वर्षापेक्षा जास्त ज्येष्ठ मतदारसाठी आम्ही रॅम्पच्या सुविधा केलेली आहेत. या व्यतिरिक्त आम्ही प्रत्येक मतदान केंद्रामध्ये व्हीलचेअर सुविधा सुद्धा आम्ही प्रोव्हाइड केलेली आहेत. या व्यतिरिक्त पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, वॉशरूमच्या सुविधा. आता तुम्ही बघितले असेल तर कोल्हापूरमध्ये उन्हाचं प्रमाण जास्त झालेले आहे, त्यामुळे तिथे मंडपच्या सुविधा सुद्धा आम्ही केलेली आहेत. तसं असं अनेक AM आपण चांगला AMF चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड करण्यासाठी सुविधा आम्ही सुविधा केलेली आहे.
ओके, सो सुरक्षिततेच्या दृष्टीनं काही उपाययोजना केलेल्या आहेत का, म्हणजे जेणेकरून मतदार निर्भयपणे बाहेर पडतील आणि त्यांचा हक्क बजावतील?
कोल्हापूर पोलीस दल आणि जिल्हा प्रशासन कायदा सुविसवण्यासाठी, लॉ अँड ऑर्डर राखवण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहेत आणि प्रत्येक केंद्रावर पोलिसांनी बरोबर बंदोबस्तचं नियोजन ठेवलेली आहेत आणि मतदारांनी कोणत्याही दबावाखाली मतदान करणार नाही याच्या काळजी आम्ही घेण्यासाठी पूर्णपणे पोलीस प्रशासनाने तयारी केलेली आहे.
ओके, सो आता आपण जेव्हा मतदानाला जातो तेव्हा आपल्याबरोबर कोणत्या पद्धतीचं ओळखपत्र असणं गरजेचं आहे, म्हणजे हे आवश्यक आहे आणि ते मतदानासाठी गरजेचं आहे, काय सांग?
मतदारांनी आपलं मतदान ओळखपत्र, तो वोटर ID card म्हणतो आपण, तो सोबत ठेवायला पाहिजे. समजा तो त्यांच्याकडे नसेल तर निवडणूक आयोगाने 12 अधिकृत ओळखपत्राच्या यादी प्रसिद्धी केलेली आहे. या 12 पैकी कोणतेही ओळखपत्र त्यांच्याकडे सोबत ठेवलं तरी चालेल. तो म्हणजे आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, ड्रायव्हिंग लायसन्स असो, मनरेगाचा जॉब कार्ड असो, या 12पैकी कोणतेही ओळखपत्र त्यांच्याकडे असेल तर त्यांचं मतदान करू शकतो.
एकंदरीत खूप महत्त्वाची माहिती आणि जे काही लोकांना प्रश्न होते ती प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. पण आता कोल्हापूरच्या जनतेला तुम्ही काय संदेश द्या आणि त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं यासाठी तुम्ही काय सांगाल?
परत एकदा लोकशाहीचा महाउत्सव कोल्हापूरमध्ये आलेली आहेत. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीवर कोल्हापूर अग्रेसर म्हणून ओळखलं जातात. त्याप्रमाणे आता अगोदर झालेल्या निवडणूकमध्ये पूर्ण राज्यामध्ये सर्वाधिक मतदान कोल्हापूरमध्ये झालेली आहे. त्या पॅटर्न यावेळी सुद्धा आपल्याला कायम ठेवायचं आपल्याला जबाबदारी आहेत. हक्क फक्त केवळ अधिकार नाही आहे, ते राष्ट्रीय कर्तव्य आहेत. मी Mango FM मार्फत सगळं लिझनर्सला, सगळं कोल्हापूरच्या रहिवासीला, मतदारांना आव्हान करतो की सगळ्यांनी 7 फेब्रुवारीला 7:30 पासून 5:30 पर्यंत मतदानचा वेळ आहे, तेव्हा येऊन त्यांचा हक्क वाजवावा आणि एकही मत सुद्धा याच्यामध्ये सुटणार नाही ते काळजी घेऊन सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने महोत्सवमध्ये आपल्याला सहभाग घेऊन त्यांच्या मताचा हक्क बजवावा.
नक्कीच 7 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेमध्ये आपण मतदान नक्कीच करू शकतो. आणि जसं म्हटले सर की एकही मतदार न सुटो, मतदानाचा हक्क न घटो. नक्कीच या गोष्टी माझे सगळे लिस्नर फॉलो करतील आणि जास्तीत जास्त मतदान होईल असं आपण म्हणू शकतो. पण या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळात वेळ काढून स्टुडिओमध्ये येऊन माझ्या लिस्नर्सपर्यंत पोहोचवल्या, सगळ्या शंकांचं निरसन केलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद सर.
Thank you madam, धन्यवाद.
नक्कीच या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूया आणि मतदानाचा हक्क बजावूया. ऐकत रहा 90.4 Mango FM.